तर मंडळी, आता आपण आहोत आमच्या स्वप्नातल्या बागेमध्ये. पाऊस पडलेला आहे आणि याच काळात या बागेची मशागत करणं हे गरजेचं आहे आणि त्यामुळं ही ट्रॅक्टरने मशागत करतो. पण बरं का मंडळी, ही मशागत झाल्यानंतर या बागेमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही मूग हे पीक घेणार आहोत. बघा, आंबे आणि बाजूला शेवगा, यातून बागेतून चालणारा ट्रॅक्टर, किती सुंदर असं दृश्य दिसते हे. मंडळी, हे दृश्य पाहिल्यानंतर किंवा हे आमचं काम झाल्यानंतर आंतरमशागतीचे आपण एका वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. तर आमच्या बागेच्या जवळ एक इतिहासकालीन बारव आहे आणि ती बारव आज आपण आमचा वतनदार बगी याच्याबरोबर पाहणार आहोत. चला तर जाऊया आता आपण आमची बारव पाहायला. ही आमच्या गावाच्या उत्तरेला असलेली बारव, म्हणजे ही इतिहासकालीन बारव आहे आणि तिला अजून पाणी आहे. आपण खाली जातोय. हे डोंगर बघा, किती सुंदर असं वातावरण आहे. खास आज भेट देण्यासाठी इतिहासकालीन ह्या बारवेला उतरण्यासाठी तिला पायऱ्या पण आहेत. आपण उतरतोय खाली. मित्र हो, आता या इतिहासकालीन बारवेमध्ये मी खाली उतरण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ज्या पायऱ्या आहेत त्या दोन पायऱ्यांमधलं अंतर जे आहे ते प्रचंड मोठं आहे. पूर्वीच्या रचनेनुसार या बारवेचे बांधकाम केलेले आहे.
तिला आता पाणी राहिलेलं नाहीये, पण असं बाजूला त्या काळी दिवे ठेवण्याची वगैरे व्यवस्था ही अशी असावी. या बारवेच्या तिन्ही बाजूला कोनाडे आहेत आणि हा एक प्रचंड वटवृक्ष म्हणजे वडाचे झाड या बारवेच्या बाजूला आहे. हा आम्ही लहान असताना अगदी तेव्हापासूनचा हा वड आणि ही बारव. या बारवेला मी खूप वर्षानंतर आज भेट देतोय. फार खोल नाहीये, साधारणतः एक दहा ते पंधरा फूट खोल आहे, कारण तिच्यामध्ये आता प्रचंड प्रमाणामध्ये चिखल किंवा असं काही गेलेलं आहे. आता मी अगदी या बारवेच्या शेवटच्या पायरीवर येऊन बसलेलो आहे. तुम्हाला मी इथं पा पाणी दाखवतो. हे बघा,
म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठीच असेल.
पिण्याच्या पाण्यासाठीच ही व्यवस्था होती. आणि सोबत आमच्या कोण आहे पाहायचे, सोबत हा बगी पण आहे. बगी बगी इकडे येतोयस? मी गाडीमध्ये बगीला पण आणलेलं आहे. बगी ये, बगी खाली उतरतोय. चल कमान ये बाबू, बगी ये ये. हे बघा, हे पायऱ्यांमधील अंतर बघा किती, जवळजवळ दीड फुटाची पायरी आहे ही. दोन पायऱ्यांमधील अंतर दीड फुटाचं आहे, कारण पूर्वीच्या काळी माणसांची उंची जास्त असल्यामुळे त्यांच्या सोयीनुसार ह्या बारवेचं बांधकाम केलेलं आहे. हे पूर्ण बांधकाम जे दिसत आहे हे जुनं बांधकाम आहे. हा एक खरं म्हटलं तर ही विश्रांतीची जागा असायची. वड, वडाच्या बाजूला असलेलं एक छोटंसं मंदिर की मी जे आता तुम्हाला दाखवणार आहे ते मंदिर, आणि मग पाणी पिण्यासाठी काय व्यवस्था, तर ही बारव. असं हे जुनं इतिहासकालीन ही बारव आहे.
या पाण्यामध्ये जर आपण बघितलं तर छोटे छोटे मासे दिसत आहेत.
बरेच वर्ष असेल.
हा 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 बघी, हा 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 बघी, हा हा.
तिकडे लाईट आहे काय रे कुठे पण तिकडे? हा, नाही ना.
काय काय हवंय तुला? कोण हवा? इकडे बघ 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 बघ. हा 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 पप्पी दे, पप्पी दे,
बघी पप्पी.
पप्पी. अरे बापरे, पप्पी दिली, पप्पी दिली. बघी आता फिरून आला इथून, त्याला मोकळा सोडला होता आणि एक फेरफटका मारून आलेला आहे तो. इथे एक छोटंसं दिसतंय, हे कुंड, कुंड होतं. कुंड म्हणजे पाणी काढल्यानंतर ते साठवायचं कुंड होतं, पाणी साठवायचं, जनावरांना पाणी पाजायचं असेल. हा जो वड दिसत आहे त्या वडाच्या बुंद्याला कितीतरी स्त्रियांनी, आता वटपौर्णिमा नुकतीच झालेली आहे आणि कितीतरी स्त्रियांनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा या आशेने हा हे दोरा बांधलेला आहे. हा, इथे एक छोटंसं मंदिर दिसत आहे. हे मंदिर म्हणजे गोसावी बाबा यांची समाधी आहे असं म्हटलं जातं, परंतु आतमध्ये शंकराची पिंड आहे. आमचा बगी आता दर्शन घ्यायला आलाय. बगीने दर्शन घेऊन तो आता बाहेर निघालेला आहे. ही एक पिंड दिसते बघा शंकराची, आणि पाठीमागे बाहेर नंदी आहे, तो अलीकडच्या काळात बनवलेला आहे. या मंदिराचं रंगकाम सत्तावीस सहा दोन हजार वीस म्हणजे चार वर्षापूर्वी झालेलं असावं आहे. तर असं एक छोटंसं मंदिरही इथे आहे आणि होम हवन इथे होतात. आजूबाजूचे जे ग्रामस्थ आहेत ते होम हवन करतात, त्याच्याही खुणा इथे दिसतात. याच गाडीतून आम्ही बगीला घेऊन आलो आणि आता तो अगदी मुक्त संचार करतोय जमिनीमध्ये.
बघी आता मोकळा पळतोय. हे बघ, गेला कुठल्या कुठे. चल रे,
बघा, गेला, पळत गेला तो.
चल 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 चल, जायचं, चल, चलो चलो चलो
चला चला चला, या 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 या, चला गाडीत,
चला. हा आला आला, चला चला चला.
चला चला, हे जाईल मागे. बघ ये.
बघी चल चला.
चला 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 चला. ही गाडी.
येत नाही त्याला पक्षी दिसले तर.
ये ये चला.
चला जायचं.
चला.
आमच्या गावामध्ये एक खंडोबाचं मंदिर आहे की जे आमचं कुलदैवत आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. असं म्हटलं जातं की त्यावेळेला कधीतरी तो खंडोबा ह्या मागे दिसणाऱ्या डोंगरांच्या मधून म्हणजे त्या खिंडीतून आला एका पुजाऱ्याच्या पाठीमागे, आणि ज्या वेळेला पुजाऱ्याने पाठीमागे बघितलं तर खंडोबा येत आहेत, त्यावेळेला तिथेच ज्या ठिकाणी खंडोबाला त्या पुजाऱ्याने पाहिलं त्याच ठिकाणी ते आमच्या तेजेवाडी गावचं मंदिर वसवलं गेलं, अशी आख्यायिका आहे. मित्र हो, आजचा आपला हा एपिसोड इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्यामुळे आपल्याला आमच्या आजूबाजूला असलेल्या सह्याद्रीच्या रांगा आणि डोंगर दर्या, त्याचप्रमाणे हिरवळीचा शालू नटलेली आमची ही शिवजन्मभूमी आपल्याला पाहण्यास जरूर मिळेल. या आमच्या स्वप्नातल्या बागेमध्ये अगदी भटकंती करण्यासाठी, मुक्ताशी भटकंती करण्यासाठी मी तुमची राहण्याची व्यवस्था करतोय. नमस्कार.